अरे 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 अरे, काय करायली सखू तू? हा, बघू तुझा आगाऊपणा. अरे अरे अरे, टिकल्या सांडल्यात हा. अरे, दीदीच्या टिकल्या सांडलीस तू? हा, काय हा तोंड कसलं केलंय? हा, सकाळी सकाळी इबीत काय खातीस? हा, बघू दे तोंड तुझं जरा, बघू दे इकडे. हो, इकडं बघ. अरे अरे, काय वटकिवणी तोंड आहे बाबा. हा, एवढूसच आहे. हो, इकडं दाखव, बघू दे केवढा आहे तुझं तोंड. ऐ सकू, हो इकडं बघ. ऐ आय, छान आहे. जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, चांगलं आहे. अरे अरे, काय रे, काय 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 एवढ्या सांडलीस तू? मग आता त्याच्यात भरावं आपण. हा, भर भर त्याच्यामध्ये भर की. हं? हं. काय काय टाळीन बाळी.